त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था सध्या अवघड आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा आता 2-3 महिन्यावर निवडणुका आल्या, मग त्यात पुन्हा राजकारण आलं, मग त्या सगळ्या गोष्टी तुमच्या दारापर्यंत गावापर्यंत येणार, त्या कार्यक्रमाला हजर राहावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टीचा व्याप शेतकऱ्यांना निश्चित होतो. उद्याची येणारी 2024ची निवडणूक ही खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला, आपल्या जगण्याला, आपल्या गावाला, घरला, गल्लीला, कुटुंबाला, तालुक्याला एक वेगळी दिशा देणारी निवडणूक. ही निवडणूक 1952 पासून निवडणुका सुरू झाल्या, पण ह्या निवडणुकापेक्षाही ही निवडणूक थोडी वेगळी आहे.
आज येथे जमलेल्या लांब गव्हाणगाव येथील गावकरी यांचे मी सर्वप्रथम नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे शाहू फुले आंबेडकरांची वारी गावाच्या पारी या उपक्रमनुसार आम्ही आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्या गावामध्ये येण्याचा उद्देश हाच आहे की जे सध्या परिस्थितीचं जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, हे सरकार हे एक खोटारडे सरकार आहे. 2019ला सर्व सर्व नागरिकांना अनेक आमिष दाखवण्यात आले. ती म्हणजे ती या भाजी तरकारीसारख्या गाजर मुली. आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. आपल्या गावामध्ये आज आमचा येण्याचा योग झाला. आता आम्ही बघू लागलो की मागील 10 वर्षापासून हे BJP सरकारने हे काय केलं, तुमच्या गावामध्ये कोणता विकास केला? कुठलाही विकास दिसून येत नाही. फक्त ह्या भामट्या सरकारने एक तर शहरांचे नाव बदलले, दुसरं कायदा बदलण्याचे काम केले, तिसरं काम त्यांचं हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करून जे दुरावा करून दाखवलं त्यांनी. बस यांचं हेच काम आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वसर्वी माननीय शरद पवारजी साहेब यांच्या आदेशाने आणि प्रदेश अध्यक्ष OBC विभाग माननीय राजा राजपूरकर साहेबांनी विडा उचललेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम एकता हा संदेश पोहोचून आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाचे लोक गुण्या गोविंदाने राहावे.